नमस्कार श्रीरामपूरकरांनो, नगरपालिका मंथन दोन हजार पंचवीस मध्ये आज आपण भेटतोय त्या व्यक्तीला जो केवळ शिवसेनेचा उमेदवार नाही तर लोकांच्या प्रश्नावर थेट हल्ला करणारा, पदाच्या गरजेनुसार नवे कर्तव्यामुळे रस्त्यावर उतरलेला माणूस. प्रभाग सहा मधून शिवसेना धनुष्यबाणकडून अधिकृत उमेदवार सोमनाथ गांगुर्डे आज आपल्या स्टुडिओत आहेत. आज त्यांच्या कामावर, भूमिकेवर आणि प्रभाग सहाच्या ज्वलंत समस्या यावर आपण थेट चर्चा करणार आहोत. सोमनाथजी, प्रभाग सहा मध्ये लोक शिवसेनेकडून बदलाची अपेक्षा ठेवतात, तुम्हीच अधिकृत उमेदवार का? पक्षाने तुमच्यावर विश्वास का ठेवला?
कारण मी पदासाठी नाही, लोकांसाठी काम करतो. पक्षाला कामगार हवा होता, मी त्या भूमिकेत बसलो. लोकांनी विश्वास ठेवला म्हणून धनुष्यबाणावर उभा राहिलो. शिवसेनेचे शब्द म्हणजे जनतेशी केलेले वचन आणि ते मी पूर्ण करणं ही माझी जबाबदारी. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर नाही का,
प्रभाग सहा मध्ये कचरा, पाणी टंचाई, ड्रेनेज आणि रस्ते या समस्येवर वर्षानुवर्ष तशाच आहेत. निवडून आलात तर पहिलं काम काय आपलं?
पहिलं काम, पावसाळ्यात लोकांची अवस्था बिकट होती. गटार ओव्हरफ्लो, दुर्गंधी, रस्ते खराब, ही लोकांची रोजची लढाई आहे. मी वचन देतो, रस्ते स्वच्छ, ड्रेनेज सुटसुटीत आणि पाणी पुरवठा नियमित यावर पहिला सहा महिन्यात काम पूर्ण करणार.
तुम्ही राजकारणात नवीन नाही, पण पदावर पहिल्यांदा येत आहे. प्रभागातील लोक काय म्हणतात की सोमनाथ म्हणजे मदतीला पहिला.
कारण मी फोनची वाट पाहत नाही. लोक अडचणीत आले की मी आधी पोहोचतो. समाजकारण हे माझं काम नाही, ती माझी नाळ आहे. कुणाची अडचण, कुणाचा आजार, कुणाचा प्रश्न, मी ते राजकारण समजत नाही. ते मला माणुसकीचं काम वाटतं.
पक्ष आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे प्रभाग सहा साठी ब्ल्यू प्रिंट तयार आहे, ती कशी आणि काय?
ड्रेनेज प्रोजेक्ट पूर्ण ताकदीने उभारणी, पाणी पुरवठा सुधारणा, टाकी प्रेशर आणि लाईन बदलावं, मुख्य रस्ते आतल्या गल्लीमध्ये डांबरीकरण, महिला सुरक्षा, सीसीटीव्ही कॅमेरे, नेटवर्क, वापरात नसलेले मोकळी मैदाने, क्रीडा केंद्र, ज्येष्ठ नागरिक हॉल, प्रभागात सकाळ सभा प्रकल्प. माझं उद्दिष्ट प्रभाग सहा हे श्रीरामपूरचं सर्वाधिक विकसित प्रभाग म्हणून तयार करणे.
जोरदार प्रचार सुरू आहे, परंतु तुम्ही इतरांवर टीका करत नाही, काय कारण याचं?
मी टीका करून वेळ घालवत नाही. माझं लक्ष फक्त काम कसं करायचं यावर आहे. लोकांना फरक पडत नाही की कोणी कोणाला काय बोललं. लोकांना हवंय कुठला उमेदवार त्यांचा प्रश्न सोडवणार.
मी नाल्यावर उभं राहून शाब्दिक गोळ्या झाडत नाही, मी तिथं जाऊन काम सुरू करतो.
लोक म्हणतात सोमनाथ हे नेता नाहीत, आपलेपणाचा माणूस आहे. तुम्ही स्वतःला नेता समजता का?
नेता होणं हे उद्दिष्ट नाहीये. लोकांनी प्रेम दिलंय, विश्वास दिलाय, तेच माझं खरं पद आहे. मी आजही त्यांच्या घरात चपला काढून बसतो, त्यांच्या सण सोहळ्यात सहभागी होतो. माझी ओळख एकच, प्रभाग सहाचा सोमनाथ, बस.
एका वाक्यात सांगा, निवडून आलात तर तुम्ही प्रभाग सहा मध्ये काय बदलाल?
बेरोजगार युवक यांच्यासाठी प्रशिक्षण आणि रोजगार सरकारी योजनाचा फायदा, महिलांना बचत गटच्या माध्यमातून घर बसल्या रोजगाराची हमी, महिलांसाठी सुरक्षा व्यवस्था, प्रभागात सीसीटीव्ही कॅमेरे व नागरिकांना साठी कायमस्वरूपी संपर्क कार्यालय. प्रभाग सहाची दिशा आणि दशा बदलून टाकीन. आज लोक ज्या समस्या रोज झेलतायत त्या समस्या इतिहास करतील. धनुष्यबाणावर मतदान म्हणजे काम, काम आणि फक्त काम. जय महाराष्ट्र. संधी द्या.
मित्रांनो, आज शिवसेना धनुष्यबाणचे अधिकृत उमेदवार सोमनाथ गांगुर्डे आपल्यासोबत बोलले. त्यांची प्रामाणिकता, त्यांचा शांत आत्मविश्वास आणि प्रभाग सहाच्या विकासाची निश्चित यादी, हे सर्व तुम्ही ऐकलात. नगरपालिका मंथन दोन हजार पंचवीस इथं थांबत नाही. तुमचं मत, तुमचा आवाज आणि तुमचा निर्णय श्रीरामपूरचं भविष्य ठरवणार आहे. तेव्हा पुन्हा भेटूया एका नव्या उमेदवारासोबत, नव्या प्रश्नासोबत. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास, आपल्या हक्काचं चॅनल.